मग काय झालं पत्रिका देवाले आलती म्हणून तर तू जबरदस्ती करते जराशी. राहिले असते रातभर तर एवढ्या रातच्यानं पाठवली त्याले, राहिले असते रातभर तर. हा काही आता काही नवीन नवीन हाव काय जुनं झालं ना आपलं, हे सोयरीक जुनी झाली तर राहिला तर काही फरक पडत नाही. हं? जराशी म्हणती, जराशी फोन करती मले, अर्जुनले फोन करती. हं?
मी म्हटली नसन काय राहा म्हणून, हा बिलकुल म्हटली नसन राहा म्हणून, तर नाहीच राहत म्हणे ना ते, नाहीच राहत म्हणे. लग्नाचे कामं आहे म्हणे विनबाई म्हणे, अजून पत्रिका वाटाचे आहे म्हणे, अजून कामं धामं लय पडले आहे म्हणे, नाही राहत म्हणे, आता जमत नाही म्हणे, टाइम नाही म्हणे. मी लय म्हणली तरी त्याले राहून जा, आजच्या दिवस राहून जा, आपलं तुमच्या जवाईची भेट घे जा, यायची भेट घे जा, तर नाही म्हणे, आम्ही त्याला फोन करून देऊ म्हणे, असे म्हणे. आणि तुम्ही मलाच म्हणता जबरदस्ती नाही केली, किती जबरदस्ती करू मी काय बांधून ठेव त्याले, बांधून ठेव.
बोंबलू नको एवढी, बांधून ठेवायचं नाही म्हणत मी. हा म्हणती हातो हातो करते जराशी. हं, मांडला भात मांडला, हा वरण मांडलं, थांबा जेवणच जा जा आता, आता येतेच हे, आता आता येतेच ना अर्जुन, अशी करते जराशी भागदौड घाई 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 राहिली असते.
अहो पण नाहीच म्हणे ते, नाहीच राहत म्हणे, तर मी काय वरण मांडाले आणि भात मांडाले जाऊ हो? फालतू वाया जावासाठी. हा आणि किती हे तर असे म्हणूच ना, आता येतेच ते, आता येईनच ते, आता अर्जुन बी येईनच, अशी तर म्हणूच ना मी. आता वरण भात मांडून ठेवून देऊ काय पहिले, नाही राहिले तर मग नाहीच राहिले तर मग गेलं वाया वरण भात.
बस चालून जाईन आता, नाही राहिले तर नाही राहिले, चालून जाईन. लग्न आहे त्याच्या घरी, कामं धामं खूप राहते लग्नाचे. हं? चालून जाते, नाही राहिले तर तुम्ही दोघं वाद नको करा, वाद नको वाढवा. पाहुणे तर निघून चालले गेले, पण तुम्हीच भांडण नको करा. हं?
मग पाय बा अर्जुन तो बाबा मलेच म्हणते तूच जबरदस्ती नाही केले तर वरण भात मांडून ठेवून, आणि नाहीच राहिले असते तरी ते पाय बा तू वाया नाही जात काय?
अहो चालून जाईन, जाऊ दे ना, गेले तर गेले. आता आपण कधी जेवायचे आहे सांगा, चालता कधी चालता मग आता?
आता तू सांग बा तू.
अं, मी तर लग्नाच्या दिवशी येईन रे बुवा, आतापासून येऊन काही बसत नाही मी तिथं. लग्न राहीन त्या दिवशी येईन, सकाळीच निघन, अक्षिता टाकन आणि त्या दिवशी जेवण खावण करून आपल्या घरी वापस. तुम्ही तू अर्जुन, तू आईचं पाय आणि तू पाय, तुम्ही दोघं मायले का कधी जाता? मी तर माय तर ठरलं, मी लग्नाच्या दिवशी येईन.
शोभन काय लिवाई काय म्हणून पाय बा लग्नाच्या दिवशीच आलाय.
आता माणसाचं काय काम आहे तिथं एवढं हळदी लेन येलेन तेलेन मेहंदी लेन येलेन तेले. आता घरचे आहे ना, घरून आहे ना लोक, झालं. तू आहे, अर्जुन आहे, सुनबाई आहे, माझी नातीन आहे, मग काय आले? अं, चालन बाबा चालन, तुम्ही लग्नाच्या दिवशी आले तरी चालन. आणि आई आपण अं, जाऊ आपण परवाच्या दिवशी, आपण परवाच्या दिवशी चालू जाऊ.
हो ठीक आहे, चाललो.
पण मी तर म्हणतो बाबा का तुम्ही गाडी नेलीच कायले होती, एवढ्या दूर जायचं होतं तर गाडीच कायले घेऊन गेली होती? आणि लाल गाडी तर आहे आपली, हा महामंडळाची गाडी आहे, मग त्या गाडीनंच काऊन नाही गेले? अरे बेटा अजय, गाडी नसती नेली तर येणंच नसतं झालं. गाडी नेली म्हणून येणं झालं आज आता रातच्या घरी, नाही तर येणंच नसतं झालं. राहावंच लागलं असतं रातभर, मग तिथून जेवण खाऊन करून बारा वाजता तिथून निघायला लागलं असतं.
गाडी इथं साजरी नाही, जिथं तिथं बंदच पडे. अ, केवढी केवढा त्रास सहन करावा लागला हा त्या अर्ध्या मंदात रस्त्यात अंधारात तिथंच गाडी बंद पडून गेली. नाही घेतली असती तर राहिलो असतं तर परवडलं असतं.
हा ते सादरीच आहे गाडी, दूर गेलो म्हणून तिथं इंजन गरम झालं होतं म्हणून बंद पडलं होतं. तशी गाडी गिडी सादरीच आहे. हं?
एक गाडी घेऊन घ्या. आता लग्नाचे काम आहेच, आता लग्न झाल्यावर बी काम आहे, नाही तर अं, आता एखादी फोर व्हीलर घेऊन घ्या. आता आपल्या युवाच्या घरी आहेच का नाही? हा आपण का त्याच्यापेक्षा कमी आहो का? फोर व्हीलर घेऊन घ्या एखादी. आता लग्न झाल्यावर बी देवदर्शनाले तुळजापूरले जावाचंच आहे आपल्याला, आपल्याच गाडीनं जाऊ. हं?
आता ते लग्न उद्या, आता ते गाडीचं मंदा मंदात नको मिरू तू, ते होत राहिले मग बातमंदी. ते लग्न उद्या, आता लग्न आलं दोन दिवसावर तू गाडीची लावून राहिली का इथं? हा गाडीची टांग ओढून राहिली, आता राहू दे ते.
बादमंदी कधी हा कधी बादमंदी? लोक बाद तडकाफड कामं करून घेतात. तुमचं बादमंदी बादमंदी करता करता वर्ष लोटून जाते. आणि नोंदवणं आणणंच आहे ना, जाऊन ना पसंत करणं पैसा देणं ना आणणं.
अरे हा बी सांग रे भावाचे, मनीषा सांग बाई जरासं आईले सांग जरासं, सांगा रे आईले जरासं. हा कशी पागल्यासारख्या गोष्टी करते. मग मी बोलतो तर मग तुम्ही म्हणता का बाबा भांडणं करते, मग बाबा आईले बोलते म्हणता. मग आता आज नोंदवली ना उद्या भेटून जाते का गाडी? हा इथं एवढं डोकं नाही चालत काय? पैसे दिले ना गाडी का म्हणजे का खेळाची दहा रुपयाची गाडी आणायला जातो का पण जाऊ का? हा पसंत केली ना आणली, घरचा माल होय का तो? आई गाडी एवढ्या लवकर नसते भेटत ती फोर व्हीलर, नोंदवल्यावर चार पाच दिवसानंतर किंवा आठ दिवसानंतर भेटते.
हम्म, मग लग्न झाल्यावरच समजा, मग लग्न झाल्यावरच तर काम आहे ना आपल्याला. हा आता तर समजा निघून जाते. मग अं, मस्त देवदर्शनाला जाऊ तर आपल्या स्वतःच्या गाडीवर पहिल्या टूर देवदर्शनाचीच काढून आपल्या गाडीनं.
आणि पैसा आता पैशाचं कसं करणं मग असं कर ना, तुझ्या मायबापाले माग पैसे गाडीसाठी, हो नोंदून टाकू, पुरा पैसा भरून देऊन नोंदून टाकू, माग बरं.
अं, काही झालं तर माय माय बाप पहिले मंधात येते, आले का मंधात? माय बाबा माय बापाला कायले पैसे मागू? मा माय बापाले साठी गाडी घेतो काय? त्याले फिरू का? फिरू आपण पैसे त्याले मागू काय कायले?
मग मापाशी पैसा नाही एवढा, तर लग्नाले लागन आता पैसा. हा तू जमा करून ठेवली नाही, अजयने जमा करून ठेवली नाही, मा पुरा पैसा लागून राहिला लग्नाले. मग आता लग्नाले पैसा लावू, लग्न करू साजरं का ते गाडी घेऊ सांगतो.
राहू द्या ना गाडी सध्याच, आता गाडीच काय मदत आलं. आई कशी ग तू, तुला एवढे नाही समज कळत का? आता मदतच कसं गाडीचं आणलं तू? आता लग्नाचं आहे ना, लग्नाचे काम उरकू द्या आणि मग नंतर गाडी बघा दोन तीन महिन्यानंतर. हं? आतापर्यंत नाहीच होती ना आपल्या घरी गाडी, आता दोन महिने तीन महिने नाही राहणार अजून, काय फरक पडतो त्याला? हो हे अशी फजिती होते म्हणून म्हणून राहिली होती मनीषा मी. आता गाडीचं काम तर आहे, आता कुठे जाईन अजून म्हणतात पडली बंद तर काय करता म्हणून म्हणत होती.
ते बरोबर चालते गाडी, काही बंद नाही पडत, ते बरोबर चालते. आता तू उद्या काय आता इकून पत्रिका देऊन आलो, आता गावात पत्रिका देवाची आहे बरोबर, गावात पत्रिका एका दिवसात देऊन टाकू कधी बी. बरं उद्या तू पुरे घरचे जेवढे काही गहू आहे काढ आणि पुरे निसून टाक, पुरे गहू निसून टाक आणि ते तांदूळ पुरे साफ करून टाक, काय काय कचरा आहे नाही आहे.
घरचेच गहू, मग वर्षभर काय खाऊ?
बाबा ते घरचे गहू घरी राहू द्या, निसाची बी गरज नाही गव्हाले. सप्पा गहू भेटते, ते सप्पा गहू आणायचे आणि डायरेक्टच घेवायचे. सप्पा गहू थोडेसे किमतीनं जास्त भेटते, सप्पा गहू घेवायचे आणि तिथूनच दळून घरी घेऊन येऊ. त्या निसा फिसाचं टेन्शन आता लावू नका. मॉडर्न जमाना आहे आता, गेला तो निसाचा जमाना. हो गेला तो जमाना. आताच्या जमान्यात निसत फिसत नाही बसत कोणी लग्न येवात. घरी नाही निसत, घरच्यासाठी नाही निसत आता तर. आणि ते तांदूळ बी भेटते बरोबर, सप्पा तांदूळ भेटते मस्त, हे निसा नाही लागत. असं एवढा जमाना बदलून गेला काय?
बाबा जमाना नाही बदलला, जमाना बदलत नसतो, जमाना तोच आहे, पण जमान्यात वावरणारे लोक बदलले. हा तंत्रज्ञान तंत्रज्ञान बदललं, तंत्रज्ञान आलं, खूप सोयी सुविधा आल्यात. आता साफ केलेले गहू मिळतात मार्केटमध्ये एकदम उच्च दर्जाचे, ते साफ करायची पण गरज पडत नाही. आणि एकदम साफ तांदूळ पण मिळतात, त्याला पण साफ करायची गरज नाही.
असं काय? बरं तेच घेऊन येऊ मग, राहू दे घरचे घरी.
हो शांताबाई, आता गावातलं लग्न आहे ना, गावातलं लग्न आहे, काही काम धाम तर करू लागा लागन नाही काही तर नीस नास. हा चला ना पाहू जरासं काय चालू आहे काय नाही तर, तिच्या घरी कोणते काम चालू आहे कोणते नाही तर ते सांगणार नाही तशी. ते सरपंचाची बायको आहे ना, तर मी काय सांगू म्हणून. हा, चला आपणच जावं लागन आता, चला बरं. हा गावातलं लग्न आहे ना, आपण घरीच बसले आहो. हा सोबते का आपल्याला? चला जरासं नीस नास तरी करू लागू. आता ते पत्रिका वाटून राहिले ना ते, मग कशी सांगन ते. हा तिच्या इवायाच्या घरी गेली होती काल पत्रिका वाटाले, दोन्ही इवायाच्या घरी. तिथून आली का नाही आली काय माहित.
नसन आली, राहिली असं वायाच्या घरी पाहुणचार खावाले, म्हणून तर दिसली नाही. नाही तर बातच तर गावात हिंडत राहते, दिसली असती. गेले होते ना दोघही जण गेले होते, मी बोलली होती त्याच्या संग कालच तर गेले होते दोघही जण, सकाळीच गेले होते बापा. अकरा वाजता भेट झाली होती माहिती यायची. हो बोलली तर बोलली बापा मला ते कमला, हा टोकत म्हणे, तुला काय करायला लागते म्हणे, काय मतलब अशी तशी बोलली बापा मला.
असं अशी बोलली का ते तुले? तुले काय मतलब आहे म्हणे नाही? आणि तू काय बोलली होती मग तिले? हा
नाही उभे होते दोघही जण. मी म्हणले कुठं चालले बापा दोघही जण जोड्यानं, आजही निघाले काय कुठं चालले तर, अशी म्हणली बापा. हा तर बापा बोलायला टपकन बोलली ते कमला, आता लग्न आहे मा घरी, आता लग्नाचे काम आहेच आहे म्हणे, आता कुठं चालले कुठं चालले तुला सांगून जाऊ काय म्हणे, हा तुला काय मतलब आहे म्हणे, अशी तशी बोलली बापा. मी तर चुपचाप राहिली, निघून चालली गेली. आता नाही विचारण म्हणलं कधी तुम्हाला, बोला नाही नाही म्हणलं, अशी चुपचाप निघून चालली गेली बापा मी.
अमाय बाई अशी बोलली काय होते? हा
हो बापा शांताबाई म्हणून राहू दे, करत बसे ते, आपल्याला सांगितलं नाही काही नाही, काय आपण जाऊ अजून अजून जाऊ आपण तर अजून म्हणन बापा तुम्हाला काय मतलब करतो मी माय काम, अशी म्हणन तर काही भरोसा नाही, त्याच्यापेक्षा राहू दे बापा, काही जाऊ नका.
हो गड्या शांता, अशी बी म्हणून काय? हो बापा राहू दे मग, शांता राहू दे. मी म्हणू का बापा आपलं गावगाड्यातलं लग्न आहे तर जाऊ जरासं काही करू लागाव म्हणलं. आता उलटी आपल्यावरच बी पण फिरन ते तर मग काय करतो, बेइज्जती करायला जावं तिथं तिच्या घरी. इंदिरा तसं नाही, हे त्याले जातानी टोकली ना हो मुन्नी, ते ते कुठं जात असले, कोणी कुठं जात असलं तर असं नाही विचारावं कुठं चालले कुठं चालले, टोक लागते ना. तू जाताना विचारली म्हणून ते तिले राग आला असं, म्हणून ते तशी बोलली तुझ्या संग. <laughs> हो हो असं झालं असं. येले काय नाही विचारायला पाहिजे हो असं, कुठं चालली कुठं चालली जाऊ कुठं बी कोणी बी.
आता सहजच विचारते ना हो कोणी, आणि दिसलं तर कुठं चालले बा एवढे मस्त मटक चटक मटक होऊन कुठं चालले बा, सहजच विचारते कोणी. तशी सहजच मनानं विचारले बापा मी, मा मनात काही काडपट नव्हतं.
हा बरोबर आहे, मुन्नी त्या मनात काडपट नाही, पण नियती जे उलटून येते ना, नियतीच्या मनात काडपट येते आपल्या तोंडानं. हो म्हणून कोणाला टोकाव नाही. मग काय चालतं का मग शांताबाई? हो चाल ना जरासं, पाहू ना काय बोलते तर, नाही तर तेच म्हणन का बापा मा घरी लग्न आहे आणि कोणी विचारून बी नाही राहिल्या, हा कोणी येऊन बी नाही राहिलं मा घरी, हा असं तसं तेच म्हणायचे नाही. आपण जरासं चाल, जरासे काम काय आहे सांगू म्हणा, निसनास करू, तिला जरासं बरं वाटन का हो बापा करू लागते भाडबीड. चला चाल बरं चला.
आले तुझे मायबाप, समजलं जरासं तुझ्या मायबापाले का बा आता एकुलता एक नातवाचं शेवटचंच लग्न आहे नातवाचं, तर दोन चार दिवसा पहिले आलो पाहिजे. समजलं जरासं बी? आले हातभार नाही काही तर हातभार लावाले. आता कुळाचार करायचा आहे, जराशी पूजापाठ करायची आहे घरामध्ये. तुझ्या बापाले समजलं? तुझ्या बाप आहे ना, तुझ्या बाप पुजारी आहे ना, मग त्याले त्या बापाले समजलं जरासं का बा चाल करू लागतो जराशी, काय पूजा पाठ आहे करून घेऊ लग्नाच्या दोन दिवस पहिले. हम्म आले?
अय उद्धट नको बोला, माना दानानं बोला. आता मी तुमच्या संग उद्धटपणानं बोलली म्हणजे चालन काय?
हो दट कोणतं बोलून राहिलो मी? तर मानादाना नसतो बोलून राहिलो. हा
तुम्ही म्हणलं ना समजलं का त्याले म्हणजे, त्याले म्हणजे तुमचं पोरग होय काय, का तुमचा भाऊ होय मा बाप?
अरे निघून गेलं तोंडातून. समजलं त्याले, त्या बाबाले समजलं आता कुडाचार करायचा आहे, पूजापाठ करायची आहे घरामध्ये. हम्म काय कसं करायला लागते त्याले बरोबर समजते आपल्यापेक्षा. आले शायनी आता ना लवकर आणा जवळ बापू, आण बाई हे आण ते आण, असं करू तसं करू. आले?
तर येतीन, अजून उद्याचा दिवस आहे बाकी, उद्या करता येते कुडाचार, येतीन.
केली का तू फोन? माहित आहे का तुला उद्या येतील म्हणून? आणि त्या भाऊ त्या भाऊ बी नाही आला. आणि तू भाऊ जायचं ते तर तोंड नाही दिसलं तिथं कधी, आणि ते येतच नाही. ते काही इकडे येवाचं काम पडलं, हा रक्षाबंधनले म्हणा, मनीषाच्या लग्नात नाही आली, तिथं पोटच दुखत राहते. हम्म असे आहे तुझे नातेवाईक.
कसे बी असो, किती झालं तर माहीच नातेवाईक कामी पडते, तुमचं नाही कोणी कामी पडत. हो जे करते त्याईलेच बोल भेटते, बरोबर आहे.
ते माय नातेवाईकाचं नको सांगू, माय नातेवाईक आहे मतलबी, मी तोंडानं म्हणतो. हा पण तू तुझ्या नातेवाईकाचं गुण गावतं ना, तर मग तसं येऊन कराव. हा तुझ्या मायबापाला आता मी पत्रिका देवाला गेलो, रातभर राहिलो, कुठं राहिलो नाही, माझ्या सोयऱ्याच्या घरी राहिलो नाही मी, पण तुझ्या मायबापाच्या घरी राहिलो मी. त्या मायनं म्हटलं एका शब्दानं म्हणलं तर राहिलो मी.
अ, हो, सरपंचाची बायको होय मी बी, हुशार आहे म्हणून नको सांगा, पुजाऱ्याची पोरगी होय म्हणलं. हा अंधार झाला होता, टाइम झाला म्हणून राहिले तुम्ही तिथं मा आयूच्या घरी. हा सांगून राहिले तर.
काहून मग काल नाही झाला होता का अंधार तिथं? तिथं हिवाळ्याच्या घरी अंधार झाला होता ना, तरी तिथून निघालो ना, तिथे राहू शकलो असतो मग. आणि तुझ्या आईच्या घरी न राहता तिथून बी मी निघू शकलो असतो, तिथं काहून राहिलो? तर बा चला आपल्या सासू सासरे होय, आपण कधी येत नाही, आता कामानिमित्त पत्रिका नाही देवाला आलो तर राहून जातो. अशा निमित्तानं मी आपलं समजून राहिलो तिथं तो आईच्या घरी. हा तिथं नाही राहू शकलो असतो मी.
आता मग काय म्हणता तुम्ही, म्हणणं काय आहे तुमचं?
कर फोन तुझ्या बाबाले, तुझ्या आईले, कधी येता म्हणा, कुडाचार करायचा आहे म्हणा, पूजापाठ करायची आहे म्हणा.
कमला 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 वो.
घे आल्या तुझ्या मैत्रिणी.
ये ना शांताबाई ये ना. आम्हाला वाटलं का तू आलीच नाही का काय बापा, तिकडे युवायाच्या घरी गेल तिथं ठेवलं का धरून तुला युवायानं म्हटलं असंच वाटलं. नाही वा शांताबाई कायले तुमचे भाऊ होते ना संग सरपंच भाऊ, मग कसा युवाई मध्ये कायले धरण मग? <laughs> हो सरपंच भाऊ असंच करायचं, संगच राहायचं मग युवाई धरत नाही. नाही
आपल्या लग्नपत्रिका वाटायच्या होत्या ना, अ, त्याच्यासाठी राहिलो नाही. म्हणे राहा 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 म्हणे, इकडे लग्नाचे काम होते ना, मग कसं राहू, राहिलो नाही. काल रातच्या ना दहा वाजता आलो बा.
असं काय रातच्या ना दहा वाजता मग राहूनच काऊन नाही गेले बापा एवढ्या रातच्या आल्यापेक्षा? बापा बापा दहा वाजता आले हो. कोणती गाडी भेटली बापा दहा वाजता? भेटली गाडी? घरची गाडी नेलती ना, तर गाड्याचा काही प्रश्नच नव्हता, घरची गाडी घेऊन गेलतो आलो मग. हो घरची असली काही येणं होते. बरं मग काय आता लग्नाचे काय काम आहे, नीस नूस निसणं फासणं काय आहे, गहू तांदूळ काय आहे तर काढ करून घेऊ. आता काय निसाचं आहे ब शांताबाई, काहीच नाही, निसा पिसाचं काही नाही. गहू घी असन ना निसाचे, आणलं का दळून? नाही दळून आणाच आहे पण गहू निसाचे नाही आहे. मा पोरग म्हणते आता जमाना बदलला म्हणते, आता म्हणते सप्पा गहू भेटते म्हणते, ते गहू घेऊ तिथंच घेऊन तिथंच दळून घरी घेऊन येऊ म्हणते. आणि तांदूळ बी काही निसाचे नाही. आणि डाळ तर आता पहिलच्या सारखं आहे का, घरचं वापरतो का आता? घरचं घरीच राहते, ते दुकानातलंच आणतो ना आपण, दुकानातलं तर फ्रेश राहते, चांगलंच राहते, ते काही निसा फुसा नाही लागत.
अमाय आम्ही म्हटलं का बाबा गहू घेऊन निसाचे असन, आलो बापा काम धाम कराले. नाही तू म्हणशील का अजून करू नाही लागलं, तू विचारत नाही काही नाही.
डाळ घे, डाळ घे निसाची असन ना, हा आपली तुरीची डाळ आता पहिलच्या सारखं राहिलं का इंदिरा? पहिले घरची डाळ राहे त्याच्यातले टोय टोय पुरे काढायला लागे, निसा लागे, घरचंच वापरे. आता थोडी आता घरचे गहू घरीच आहे, ते दुकानातलेच आणायला लागन. सप्पा गहू सरबती गहू सप्पा भेटते म्हणते मस्त, बस तेच आणायचे, काही निसाचा झमेला नाही ना काही नाही. हा चांगलं आहे बाबा, मग आराम आहे मग. आता का कामा मग काय काय झालं, काय काय बाकी आहे आता? काय आता बाकी आहे किराणा फिराणा ह्याच बाकी राहिला फक्त. आणि बँड बाजाही सांगितलं, मस्त डीजे सांगितलं, मस्त नाचू हा, मस्त तयार राहायचं गड्या नाचाले. हो वरात निघन तेव्हा हळदीच्या दिवशी नाचू कुदू मजा करू बँड बाजा. आणि गाड्याही सांगितले वाटते. काय राहिलं मग बाकी? किती गाड्या सांगितल्या सरपंच भाऊ?
अ, सांगितलं बरोबर पुराणं, आपलं गाव पुरं होऊन जाते, नातेवाईकही होऊन जाते, पुरते, काही कमी नाही पडत.
बरं आहे ठीक आहे मग आता आमचं काम नाही आता. आम्ही म्हटलं चला बा निसा फुसाचं काम असन तर करू लागतो. तुम्ही म्हणता आता आयतच घेतो, तर आता काय काम आहे मग आता आमचं? काही नाही शांताबाई, काम करायला येऊच नका तुम्ही आता, फक्त मस्त खावाले मजा करायला या. आता उद्या माझ्या आई बाबा येतेत का काय, तर माझ्या आई बाबा आले म्हणजे कुडाचार करतो, मस्त पूजा पाठ ठेवतो घरी, सगळेजण ये जा. हम्म पा मी सांगतो आताच सांगतो, मी बलावले येणार नाही, सगळेजण मा घरी पाहिजे उद्या. हा ठीक आहे मग एकदम मग मेहंदी आणि संगीत एकत्रच करू आणि हळद सगळं एकत्रच करून टाकू. हम्म ठीक आहे ना, जमते का? टाइम लागते का मेहंदीले ना? पहिले मेहंदी लावायची, मग मेहंदीत मग गाणे गिणे संगीत म्हणायचं, नाचाचं कुदाचं, मग हळद लावायची, झालं दिवसभरात होऊन जाते. संध्याकाळचे आठ नऊ वाजे तरी होऊन जाते. मग आमचं काम आता हळदीच्या दिवशी जेव्हा का मग आम्ही डायरेक्ट हा कमला.
नाही हो, उद्या ये जा ना पूजा करायला, पूजेसाठी पूजेचा आरती आरतीसाठी येणार नाही का? उद्या ये जा, मग हळदी येते एकदम. मग हळदीपासून तर आपल्याला रिसेप्शन पर्यंत माझ घरी मग. बरं बाबा ठीक आहे, मग जातो आम्ही. हो.
पाय गावातले तरी परवडले, हा स्वतःहून आले विचाराले काय काम आहे काय काम आहे म्हणून. पण नातेवाईक नाही परवडले. तू माय नाही, तुझी आई नाही आली, तुझे बाबा नाही आले, तुझे भाऊ नाही, भाऊजाई नाही, कोणीच नाही आलं. हा, फोन करून विचारलं बी नाही का काम काय बाकी आहे काय नाही, काय केलं काय नाही.
काय हो तुम्ही माझ्याच नातेवाईकावर येता? तुमचे नातेवाईक कुठं मेले? हा खावाच्या वेळेस तर पैदा होते आणि कामाच्या वेळेस गायब होते.
अरे बुवा मी पहिलेच म्हणलो ना तुले माय नातेवाईक मतलबी आहे, आहे ना. मग जाऊ दे ना त्याले ढोड्यात, तुझे नातेवाईक चांगले आहे ना, ते नाही येवा.
हो येईन आज उद्या दोन दिवस बाकी आहे, येईन करू. बर झालं आई बाबा, बर झालं तुम्ही येऊन गेले. आज मी फोनच करणार होते. आज मी आज म्हणलं पहिले आई बाबाला फोन करतो आणि पहिले बोलावतो म्हटलं. आणि बरं झालं तुम्ही न फोन करता तुम्ही येऊन गेले. आई खरंच, आई बाबा खरंच धन्यवाद, खूप धन्यवाद तुम्ही येऊन गेले बातच. नाही तर आम्ही तर येतं दांदरूनच राहिले होते जवाई, तुमच्या जवाई नुसतं दांदरून राहिले, नुसतं तनफन तनफन, मावर अजयवर नाही तर मग ते मनीषावर.
बाई आवडे नाही समजत का आम्हाला? आता कुलाचार करायला लागते, हा लग्नाच्या दोन दिवस पहिले करायला लागते, म्हणून आज आम्ही घाईघुईनं तातडीनं येऊन गेलो. आणलं सामान सुमान आणून ठेवलं. कुठे गेले बापू, जवळ बापू कुठे गेले बोलावता यायले?
आहे ना बाबा घरीच आहेत ते, आता जात निघतच होते आता.
मामाजी नमस्कार, मामाजी नमस्कार. बरं झालं तुम्ही आले. हो वाटच पाहून राहिलो होतो आम्ही, आम्ही वाटच पाहून राहिलो होतो तुमची. कोणी ना कोणी बुजुर्ग लोक पाहिजे ना घरी, त्याच्यासाठी. बरं झालं आले तर. या आता बसा, बसायला सांग ना कमला, उभ्या उभ्यानच गोष्टी सांगतो. बसतो आम्ही, आम्ही आमच्या बरोबर बसतो. जवळ बापू काय आहे? काळं काळं घालून घेतलं कावड्यावानी. आणि बाई पोरी तुला बी नाही समजत काय? आता मंगल कार्य आहे, मंगलमय दिवस आहे, घरामध्ये मंगल कार्य आहे, आणि हे काय असं काळं काळं घालून ठेवलं तुम्ही? आता असे रंगाचे कपडे घाला. काही रंगत गेले का, उडले का रंग? हा उडले का रंग सारे? हा मामाजी आता कपड्यावर नको तुम्ही जजमेंट करा, हे आपलं रोजचंच आहे हे. हो कोणते घालावं मग आपलं प्रोफेशनल आहे. अं, बरं आपल्याला तो काय म्हणते आता कुडाचार करायचा आहे, त्याचं कसं कसं नियोजन आहे मग त्याचं ते सांगा. हे कपड्याचं राहू द्या. असं कसं कपड्याचं राहू द्या? अं, कपड्यानं आपल्या कुडावर म, असर पडते म्हटलं. अं, कुळ दैवत आपलं नाराज होते आपल्या कपड्यानं बी. मग आपलं सगळं व्यवस्थित असलं पाहिजे. कपडे ते बदलवा पहिले, पहिले ते कपडे बदलवा, दुसरे कपडे घाला साजऱ्या कलरचे रंगाचे. बाई तुला साड्या नाही का मा? या अशा साडी कलरची घातली काड्या काड्या.
बाबा हे काडी नाही आहे, हे साडी पांढरी आहे, लाल बुटके आहे ना, नुसतं प्लेन काडी थोडी आहे.
नाही तरी बी नाही चालत, हे काळा कलर पाहिजेच नाही, काळा कलर चालतच नाही. हा लग्नाच्या घरी बिलकुल काळा कलर नाही घालायचा. हा आता सांगतो. अ, बरं मामाजी ठीक आहे ठीक आहे, ऐकतो आम्ही तुमची गोष्ट. आता आताच राहू द्या, पूजेच्या वेळेस आम्ही बदलून टाकू कपडे. अ, बरं मग आता काय सामान सुमान काय काय आणायला लागते सांगा, ते लिस्ट द्या, मी आणतो पटकन.
जवाई बापू, एक लग्न झालं म्हणलं आपल्या घरी, तुम्ही एक लग्न तुमच्या हातावर केलं पोरीचं आणि तुम्हाला तेवढे माहित नाही काय? सामान सुमान आणून ठेवायला पाहिजे होतं तुम्ही. आ, अजून आप- तुम्हाला अटपच आला नाही काय? आ, कमला म्हणते तनफन तनफन चिडचिड होता म्हणते, कायच्यासाठी चिडचिड होल्यानं घेतल्यानं काम होते काय? हं? आपल्या दिमाका दिमाकानं काम करायला लागते. आम्ही म्हणलो आणून ठेवलं असं तुम्ही सामान सुमान, आम्हालाच म्हणता लिस्ट बनवून द्या, तुम्हाला नाही समजत काय?
मी म्हणलो का मीच उशीर झालो का, मलेच उशीर झालो काय? मी म्हणलं बा जावाई बोलत असन, सामान सुमान आणून ठेवलं असन, फक्त जाऊन ना आट्या अं, पिठात पाणीच टाकायचं आहे म्हटलं मले. इथं तर पीठ आणून नाही ठेवलं. हं? हा जाऊन पूजाच करायची आहे म्हटलं मले, तर काहीच सामान नाही आणलं, काही नियोजनच नाही आहे. मीच करू का बा नियोजन? हा सामान सुमान तर आणून ठेवते जवाई बापू. आता तुमच्या चांगले बगर कसं आणू मी? आता काय लागते काय नाही मला एवढं ध्यान राहते का? आता तुमचं आहे तर तुमचं नेहमीच काम आहे म्हणून तुम्हाला ध्यान राहते, तुमचं पाठवून गेलं. माझं ध्यान नाही. आता केलो बरोबर आहे, केलो मी एक लग्न केलो, त्या त्या गोष्टीला दोन वर्ष झाले, आता ध्यान नाही माझ्या आता एवढं. म्हणून म्हणतो सांगा त्या लिहून आता सांगा मला काय काय आणायला लागते, पटकन जातो आणतो एका घंट्यात.
हो ते बॅग नाही पहिले, तोपर्यंत लिहू देत ते. बॅग नेऊन ठेवा अंदरच्या रूम मध्ये.
मी?
तुम्ही नाही तर कोण? मी नेऊ काय? माकून होते का उचलणार? अजय बी घरी नाही ना, त्यानं नेली असती. घ्या नेऊन ठेवा अंदरच्या खोलीत ठेवा ते बॅग, आई बाबा त्या अंदरच्या खोलीत राहते.
हा आई बापासाठी पहिली रूम सवारली आणि नेतो. घ्या जावाई बापू पटकन नेऊन ठेवा ते खोलीन, या पटकन पेन न कागद घेऊन सांगतो तुम्हाला सामान काय काय लागते तर घेऊन ये जा. आजच पुरं करून घेऊ ते पूजापाठ सारं.